हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार चुरमा रेसिपी. तर बघू शकताय किती छान असं झालेला आहे, बघता क्षणी खाण्याची इच्छा होईन असा होतो. तर आपण मक्याच्या पिठापासून बनवणार आहोत चुरमा. तर मक्याचं पीठ घेतलेलं आहे बघा. तर मक्याचं पीठ आपलं रेग्युलर पीठ असतं तसंच पीठ असतं. तर त्याची आता आपण भाकर बनवणार आहोत. आणि थंड पाणी घेतलेलं आहे मी, गरम पाणी वगैरे नाही घेतलेलं आहे. आणि भाकर पण खूपच छान लागते. सरसों का साग आणि मक्के की रोटी म्हणजे आहा. तर आपण बनवतोय चुरमा. तर बघा पीठ आपण भाकर जशी बनवतो तसं मळू मळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग त्याला थोडंसं आपण हातावर रोल करून थापटून घ्यायचं. तर एकदम छान असं पीठ झालेलं आहे. जेवढं आपण छान पिठाला मळू तेवढी भाकर छान होते, तुटत नाही किंवा फाटत नाही. आणि हे पीठ थोडंसं चिकट किंवा असं नसतं, जसं ज्वारीचं पीठ असतं तसंच असतं, तर भाकर त्याची इझी होते. तर आता त्याला गोल करून घेऊया आणि हातावर थोडंसं रोल करून घ्यायचं आहे. आणि आता भाकर थापण्यासाठी खालून थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि वरतून पण थोडंसं पीठ लावायचं आहे. सुरुवातीला एका हाताचा सपोर्ट करून हलक्या हातानं थापटून घ्यायची आहे भाकर. प्रेस करायची, अर्धीच्या जवळजवळ होते आणि मग दोन्ही हातानं करायची. आणि तुम्हाला बिलकुलच जमत नसेल, भाकर तुटत वगैरे असेल तर हलकंसं त्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं, म्हणजे अजिबात भाकर तुटणार नाही किंवा व्यवस्थित होणार त्याचं पीठ वगैरे जेव्हा आपण थापटतो तेव्हा फाटणार नाही भाकर. तर तवा एकदम कडकडीत चांगला गरम करून घ्यायचा आहे सुरुवातीला आणि जेव्हा भाकर टाकतो तेव्हा एकदम कमी करायचं आहे आणि मग भाकर टाकून त्याच्यावर पाणी लावायचं आहे. तर पाणी पूर्ण भाकर कवर करून घ्यायची आहे बघा पाण्यानं. आणि पाणी लावल्याच्या नंतर थोडंसं 1 मिनटं ठेवायचं आहे आणि मग टर्न करायचं आहे, बघू शकताय. आणि टर्न झाल्याच्या नंतर चांगली शेकू द्यायची आहे आणि मग दुसरा टर्न करायचा आहे. बघू शकताय तुम्ही भाकर एकदम छान अशी आपली झाली आहे आणि चांगली टम्म फुगत पण आहे. दुसऱ्या बाजूनं पण आपण टाकली आहे. तर अशाच प्रकारे भाकरी जसं ज्वारी बाजरीच्या बनवतात तशीच मक्याची पण असते. आणि तुम्ही सरसो का सागसोबत जेव्हा खाता तेव्हा त्याला भरपूर मक्खन लावून घ्यायचं आहे आणि खायला घ्यायची, एकदम छान अशी भाकर रेडी होते. तर बघू शकताय भाकर आपली छानपैकी फुगलेली आहे आणि दोन्हीही बाजूनं एकदम छान शेकलेली आहे. तर आता भाकरीला काढून घ्यायचे आणि तूप घ्यायचे गरम करायला. तूप आणि आपण गूळ टाकणार आहोत. तूप आणि गूळ जेवढं टाकलं तेवढी छानपैकी चुरमा लागतो.
आणि जेव्हा भाकर गरम असते तेव्हाच त्याच्यावर आपल्याला गूळ थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. आणि तुपाला पण मी थोडं गरम करून घेतलेलं आहे. याला चुरमा नाहीतर आपण बऱ्याच वेळेस मलिदा पण म्हणतो. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही याला काय म्हणता ते. तर बघा आता गरम आहे तोपर्यंतच त्याला बारीक असं करून घ्यायचं आहे आपल्याला. भाकर गरमच आहे, बघू शकताय तुम्ही, दोन्ही हाताने मी त्याला बारीक करून घेत आहे. तूप आणि गूळ जास्त टाकायचं आहे आपल्याला. तर एकदम गरमागरम चुरमा आपल्याला खायला एकदम भारी लागतो. तो बनवून रेडी झालेला आहे, तर लगेच बनवायला घ्या. तर बनवून झाला आहे बघा चुरमा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.